पक्ष फोडाफोडी आणि पक्षामध्ये प्रवेश करण्याची जोरदार आता हालचालीला वेग आलेला आहे. गेल्या तब्बल 3 वर्षामध्ये खरी Shivsena कोणाची हे दाखवण्यासाठीच पक्ष फोडाफोडीचं कारण समोर वेळोवेळी आलेलं आहे. त्याचबरोबर ती माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दोन्ही शिवसेनेमध्ये आता उद्धव ठाकरे यांच्याकडील सर्वच माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी यांना शिंदे सेनेमध्ये घेण्याची जोरदार घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. मागचा पुढचा कोणताही विचार न करता फक्त पक्षप्रवेश यांचा जोर धरलेला आहे आणि असंच बघता याचमुळे आता पुन्हा एकदा ज्या नेत्यांना पक्षप्रवेश केलेला आहे, ज्या नेत्यांचा पक्षप्रवेश झाला आहे, मुळात ते न तपासताच या ठिकाणी बातम्या देणे, प्रसिद्धी देणे असं काही सुरू आहे. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांची Shivsena, भाजप, काँग्रेस, बसपा अशा 10 माजी नगरसेवकांना पक्षात प्रवेश केल्याचा गाजावाजा करणारा या ठिकाणी जो पोस्ट आहे ती पोस्ट म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेची. मात्र या दुसऱ्या दिवशीच या पक्षप्रवेशाची हवा निघाली आणि 10पैकी 5 नगरसेवकांनी शिंदेच्या सेनेत प्रवेशच केले नसल्याचं समोर येऊन सांगितलेलं आहे. आमच्या नावाचा गैरवापर करण्यात आला, आम्ही अजून कोणत्याही पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला नाही, आम्ही उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्येच सोबत आहोत. आम्ही शिंदे सेनेत गेल्याचा प्रकार हा आम्हाला वर्तमानपत्रातील बातम्यामधून कळाला. याचबरोबर ती संबंधित नगरसेवकांनी सांगितले की शिंदे सेनेत किती अनागोंदी कारभार सुरू आहे हे पुन्हा एकदा समोर आलेले आहे. माजी महापौर रघुनाथ मालीकर, माजी नगरसेविका पुष्पा मालीकर यांच्यासह एकूण 10 नगरसेवकांनी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केल्याचा दावा करण्यात आला होता. मात्र हा दावा अल्पावधीतच फोल ठरला. या ठिकाणी महत्त्वाची अपडेट म्हणजे जी 10 नगरसेवक याच्यामध्ये प्रवेश केल्याचं सांगितलं होतं त्यापैकी 5 नगरसेवकांनी आपण कुठेही न गेल्याचा दावा या ठिकाणी केला आणि दुसऱ्या दिवशी ही बातमी समोर आल्याने पुन्हा एकदा Shivsena shindegatाची तोंडघशी पडलेली आहे. 10पैकी 5 नगरसेवकांचे पक्षप्रवेश न होताच पक्षप्रवेश दाखवल्याने नागपुरात हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं, खरेच शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत का की घडवून आणले जात आहेत, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन बातमीसह. जय महाराष्ट्र. धन्यवाद.